बेळंकी येथे लाच घेताना तलाठी व कोतवाल यांना रंगेहात पकडले. कदमवाडी येथील युवकाने मिरज तालुक्यातील बेळंकी येथे बिगर शेती प्लॉट खरेदी केला होता. त्या प्लॉटची नोंदणी करण्यासाठी तलाठी सागर चव्हाण यांच्याकडे रीतसर अर्ज केला होता. परंतु नोंदणी करण्यासाठी सदर युवकास तलाठी यांनी 2500 रुपये लाचेची मागणी केली. संबंधित युवकाने 2500 रुपये देण्याचे मान्य केले. त्यानंतर संबंधित युवकाने सांगली येथील लाचलुचपत विभागाशी संपर्क साधून बेळंकी येथील प्लॉट नोंदणीच्या कामासाठी तलाठी 2500 रुपयाची लाच मागत असल्याचे कळविले. लाचलुचपत विभागाने त्वरित सापळा रचून आज दुपारी कोतवाल राजाराम वाघमारे व तलाठी सागर चव्हाण यांना 2500ची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. या दोघांना अधिक चौकशीकरिता ताब्यात घेऊन सांगली येथील लाचलुचपत विभागाच्या कार्यालयात घेऊन गेले.